पहिले घास तिलाच भरवतो, कसं काय खाऊन पण कसं आलं. कधी कधी आवडीने प्रेमाने भरवत जा बायकोला, भारी वाटतं ना. कसं वाटतं? भारी ना, मस्त वाटतं. हा असं आहे काय?
एवढा पाऊस पडतो तरी आम्ही लोकांनी कसं कसं अरेंजमेंट केली एवढे एवढीशी.
हा छान अरेंजमेंट छान झाले, मस्त आलंय.
ते काहीतरी काहीतरी करू द्यात. आणि उद्या लग्नाला
पण उद्या लग्नाला येणार नक्की, येणार शंभर टक्के. चला नवरी, चला.
चला.
त्यातले पाचशे काढून मला माहिती आहे तुमची आयडिया.
किती पाचशे नाही, तुला जास्त दे पैसे. असे आमटे आपट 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 ना.
थांबा ना, बोट म्हटला ना.
मोडू का हात, मोडू का त्याला? हा किती ताकद आहे बघ चल, एवढं ताकद लागत आहे, लागत आहे.
थांबा ना, आ, लागला. अहो लागला, खरंच लागला.
अच्छा अ डमरीस लागल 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 लागल. Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान मस्त गुडगुडीत फिट अँड फाईन असणार. सो चलो let's go. चलो मंडळी, आता चाललो सासरवाडीला. सासरवाडीला म्हणजे हल्दी आज तिच्या मामाच्या मुलीच्या हल्दी आहेत, तर त्यासाठी चाललो मी हळदीला. तर बघा जस्ट वेअर केलं कपडे, सिम्पल फॉर्मल नॉर्मलच आहेत आपलं, हल्दी आहे त्यामुळे काय नाही. तर चलो मंडळी, तर नाणी येते का तू हल्दीला? हा नाणी नाही, नाणी टी व्ही बघते.
जा.
तर चलो मंडळी, कालचं रात्री रात्री तर खूप गडगड करत होता, पाऊस पडत होता काल, खूप म्हणजे खूप भयंकर पाऊस पडला रात्री, पण आज शांत आहे. चला बरं ठीक आहे, असं ते शांतच पाहिजे पाऊस. आणि इकडे चालू आहे आपलं काम, पप्पांचं बाहेर पडवी काढतात इकडं पाण्यासाठी, गाडी लावायला छोटीशी जागा कमी पडते आपल्याला. <laughs> काय पप्पा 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 पण हसतात, गाड्या लावा गाड्या लावायला कमी जागा कमी पडते, तर ते पडवी बांधतात पप्पा, करतात तिकडे. चला चालू आहे, काहीतरी छोटं मोठं काम केलं पाहिजे. कामं पण नाही आली पोरांना, आपलं कामं केली पाहिजेत, हाताशी कामं पाहिजेत. चला मंडळी, पाऊस आहे मुलं हीच गाडी घेतो आपण आता, निघूया थोडं थोडं आता हळूहळू निघू आपण. आपल्याला जोड असणार आहे आपल्याला रुपेश मुणे ॲज युजल, नेहमीप्रमाणे आपला मित्र आहे जो, तो येतो आपल्याबरोबर कधी पण कुठे, तर तो असणार आहे आपल्यासोबत. चलो मंडळी, भेटूया आपण थोड्याच वेळात, तोपर्यंत बाय बाय. चलो मंडळी, निघूया आता आपण, भरपूर वेळ झाला आपल्याला तिथे पोचायचे. तर त्यांच्या इकडे हल्दी का दिवसभर असतात, काय हरकत नाही. चलो पोचू आपण आता तिकडे, पटापट गाडीमध्ये बसू दे, मस्त बसलो होता. चलो मंडळी, भेटू आपण थोड्याच वेळात. काजूला ते काजूला सोडतोय कडावला. चलो हाय मित्रांनो, तर चला आता मी चाललो निघालो आता हल्दीला जायला pen ला. तर पावसाचं वातावरण होतं सकाळी, पण आता तुम्ही बघू शकता आता पाऊस किती पडतोय ते चालूच आहे म्हणजे.
चालूच आहे थोडं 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 पाऊस चालूच आहे, पण आपण ड्रायव्हिंग एकदम सेफ आणि स्लोली चालवतो, स्लो आणि सेफच जातो आपण गाडी. तर चलो मंडळी. तर मित्रांनो आता मस्त थोडीशी भूक लागली रुपेशला, तर आता मस्त नाश्ता करतो इथे फेमस वडापाव आहे विक्रांतचा. तर तो पहिले आता वडापाव खाऊ आपण पहिले. चला मंडळी, मस्त जोराची भूक लागली भावाला, थोडंसं मस्त नाश्ता करू, वडापाव खाऊ आणि जाऊ आपल्या पुढच्या वाटेला. चलो.
एक एकच घ्या, एक एकच.
तुला किती आणलं बाबू? दोन पार्सल दे, दोन खायला नाही, चार पार्सल द्या, तिकडे खाऊ आपण गाडी. चार पार्सल द्या मामा. मार वडापाव. हा बोल ना. काय म्हणतो? मला पाच वडेपाव पार्सल द्या का?
ए बाबू, हे दे वडापाव कोणा पाहिजे?
मला पाच दादा पार्सल कर, पाच पार्सल कर आणि पाण्याची बॉटल दे, गरम गरम ले. मला माझी बॉटल दे, पाच वडेपाव पार्सल कर मला.
अरे भाई.
काय मंडळी, तर आता आलोय आता सासरवाडीला pen ला बायकोला भेटायला. तर जस्ट लग्न आहे, लग्न आहे म्हणून बायकोला भेटायला आलोय आणि भेटलो बायकोला. कसं वाटतं तुला आता? काय ग, थोडी नाराज आहे, थोडंसं टमटम नाराज आहे आमचं. कसं वाटतं तुला मी आलं तर? छान वाटतंय. तुला काय आणलंय बघ, हे बघ. टनटडान. बायकोला काय आणलंय? मोबाईल आणलाय तुला.
आठ दिवसात
हा? आठ दिवसातून काय? आता हिला दुसरं पण काय आणलं बघ. टनटडान. साडी आणली तुला, साडी आणली.
माझीच आहे, माझीच आहे.
हा माझ कुणी आणले, कुणी घेतले?
कुणी आणले? तुम्ही.
मा मी घेतले ना.
तर मग खुश झालं. तर मंडळी आता आता आम्हाला जायचे तर हल्दीला जायचे, तिच्या मामाच्या मुलीची हल्दी आहे तर तिथे जायचे आपल्याला. आणि जस्ट आता बघा रेंडमली शर्ट घेतला मी, तर तो तिला तिकडे लग्नात घेतला होता ना, हल्दीला घेतला होता, तो दोघींची दोघांचा मॅचिंग झाला तिकडे ना, दोघांचा मॅचिंग झालाय. रेंडमली घेतला म्हणजे अचानक, म्हणजे आम्ही ठरवून घेतलं नाही काय नाही, तर दोघांचं मॅचिंग झालंय. तर मंडळी कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा आम्हाला, मॅचिंग कसं वाटतं मला वाटतं. सांग तू बोल कसं वाटतंय, तू बोल कमेंटमध्ये सांगा, पब्लिकला बोल आपला.
काय बोलू?
दोघांचं मॅचिंग झालं कसं वाटतंय?
दोघांचं मॅचिंग झालंय, कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
आम्ही दोघांनी बघा मॅचिंग घातलं सिमिलरली, अनएक्सपेक्टेड, म्हणजे तिच्या मनात नाही माझ्या मनात नाही, तर हीच खरी प्रेमाची पावती आहे, म्हणजे आम्ही दोघे वेगळे नाही आहेत, बरोबर ना? दे डाली हां असं आहे, नक्की सांगा. आणि सर्वांचे thank you thank you बोल पब्लिकला आपल्या. तर तुमच्यामुळे आज आमचा चॅनल मॉनिटाईज झाला आणि सगळं मस्त वाटलं. आणि बायकोचं पायगुण का तिच्यामुळंच तिच्या व्हिडिओ यायला लागल्या आणि आपलं चॅनल मॉनिटाईज झाला आणि आता मजा चालू झाला आपल्याला, आत्ता नाही ऐकत आम्ही कोणाला.
लाईट आली.
तर धन्यवाद मंडळी परत तुम्हाला आणि बायकोला सुद्धा. ओके काय करते आता
काय करते म्हणजे
दाखव. अरे बाबो चिकन बनव स्पेशल आहे का रे? मटन चिकन मटन चिकन मच्छी कुठली पण पदार्थ असते, नॉनव्हेज म्हटलं ना तर एकदम बादशाह, एकदम काय नाद नाद करायला डायरेक्ट तुम्ही, नादच डायरेक्ट. मोठी सुगरण असते. काय करू आता मी बघू काय आहे, छान झालंय, सुगंध छान आहे, मस्त आहे.
मीठ आहे का बघा.
हां तर ना कधी कधी काही लोक वाटत ना चांगला वास आलाय, वास कसा काय चांगला असतो, वास आणि सुगंधात फरक असतो ना, वास पण चांगला आणि सुगंध पण चांगला असं नसतो कधी. म्हणजे भरपूर लोक असे बोलतात याचा वास चांगला येतो, वास कधी चांगला नसतो. जो वाईट असतो ना त्याला वास बोलतात, जो चांगला असतो त्याला सुगंध बोलतात, असं असतं. तर मंडळी मस्त आज काय जेवण झालेलं आहे, आता कसं झालं बघू आता आपण करू ट्राय. पहिला घास काऊचा चिऊचा माऊचा, हा पहिले घास तिलाच भरवतो, कसं काय खाऊन बघ कसं आलं. कधी कधी आवडीने प्रेमाने भरवत जा बायकोला, भारी वाटतं ना, कसं वाटतं भारी ना, मस्त कसं आलं मग चिकन? नाही बरं आला आईला स्वतःने केलाय आणि बरं आलं म्हणजे.
बरं झालंय.
चल घेऊ जेवू, चल आपण. चलो मंडळी या जेवायला, मस्त हॅशटॅग घरगुती जेवण आहे, बघू शकता मस्त चिकन आहे आणि हे काय कोलंबी आहे ती, कोलंबी बटाटा बटाट कोलंबी.
कोळंबी.
हा चला मस्त जेवण घेऊ आपण, चला करा सुरुवात. हाय एव्हरीवन, चलो मंडळी चाललो होतो आम्ही हल्दीला निघालो, माझी बायलस बाय अँड मी. चलो मंडळी काय म्हणतेस मग?
काय म्हणू?
हा तू आली एकदम शांत शांत, काय ग, काय नाराज आहे का?
नाही,
फिर
कशाला नाराज आहे?
नाराज माराज लोक होते माझ्या तुला.
हम्म.
हा तर मंडळी बघू शकता आपली गाडी.
गाडी बघा आणि गाडीची मालकीन बघा. हा हातामध्ये काय पिशवीत काय त्या दाखव कुठली.
साडी.
चालेल चालेल चल ठीक आहे. चला बसू मंडळी, पहिले बसून घेतो आता पहिले भेटू आपण. दिलं जाणार असा डान्स करणार, डान्स नाही करणार, बघू कसं थोडंसं एन्जॉय करू, बसू बसू आणि जाऊ. पावसाचं वातावरण आहेच, पाऊस येण्याच्या आधी जाऊ आपण तिकडे घरी. चलो भेटू नंतर पुढे गेलो. चला मंडळी निघालो आता आम्ही हल्दीला जायला. कुठल्या गावाला जायचं हल्दीला आपल्याला?
खारसापोली.
खारसा खारसापोली.
खारसापोली. हां.
चलो मंडळी आता चाललो आम्ही खारसापोलीला. जर बायको बरोबर तिच्या मामाच्या मुलीच्या हल्दी आहेत आज, उद्या लग्न आहे, तर आज चाललो आम्ही आता खारसापोलीला हळदीला.
जाना
हॅलो.
चलो let's go.
जाना तो बनता है.
हो.
जाना तो बनता ना भाई.
गांधी मंदिर. हां.
हां बरोबर येऊ आपण. चला हां जावा येतात. कुठून घेऊ आता?
सरळ.
इकडे ना थेट का?
हां.
चला मंडळी आता चाललो हल्दीला. पण हल्दीला जाण्याच्या आधी क्लायमेट असं वातावरण असं बनलंय की हल्दीला न जाता असं वाटतं कुठेतरी फिरायला जावं. तुला कसं वाटतंय का? हा जायचं ना मग चला जायचं.
हम्म, चला.
आता सरळ टाकायचं ना गाडी आपल्याला पेनमधून डायरेक्ट.
हो हो.
दाखव पब्लिकला गर्दी किती बघ. Pen city.
Come to Pen city.
चला मंडळी पेनमध्ये चाललो,
मस्ती.
मस्त चाललो आपण पेनमध्ये. pen सिटीमधून चाललोय. पहिले यायचो आम्ही अलिबागला जातो ना इकडं, किती फेऱ्या मारत आम्ही किती तरी.
अच्छा, राहू द्या राहू द्या.
हा अच्छा राहू दे, म्हणजे काय काय मला pen माहीतच नाही काय.
माहिती आहे हो तुम्हाला.
मग ताई थोडी बाजूला हो, थोडीशी बाजूला होऊन बोल ताई.
ती फोनवर बोलते.
मग तिलाच बोलतोय, थोडं बाजूला होऊन बोल.
Raigad
त्याने तिची केस ओढली आणि तिला बाजूला गेली.
हो असं नाही करायचं.
हा पेणचा बस स्टँड.
बस स्टँड माहिती आहे मला, बस स्टँडला यायचं मी.
आमच्या Raigad pen हा ऐतिहासिक सिटी
ते बस स्टँडला बसच नाही.
बसच नाही बस स्टँड मध्ये.
ऐक ना कसं माहिती आहे का, हे बघ karjat पण सेम अंतर आहे, पनवेल पण सेम आहे आणि अलिबाग पण सेम आहे.
आहेत आहेत.
आणि म्हणजे हा सेंटर पॉईंट आहे आपला pen, म्हणजे हा सेंटर आहे ना चौघा ना तिघा ना. काय हाय मंडळी, तर आता आलोय हल्दीमध्ये आम्ही.
आमच्या
बघा डेकोरेशन चालू झाला. हा आमचा भाई पण आहे आणि सोनी आहे. चलो मंडळी आता जाऊ, आता आपण एंट्री करू आता.
नका. चला.
चल.
तर मंडळी बघू शकता, या शेकडो हजारो ट्रॉफ्या मिळाल्यात. तर कशामुळे? मला वाटलं पहिले कुस्ती मुलं, तर नंतर वाचून बघितलं तर रनिंग मुले धावण्यामध्येच एक नंबर जिकडे तिकडे काढले, त्यामुळे ट्रॉफ्या मिळाल्या आहेत.
कुणी काय विचारलं मी?
तुम्ही काय विचारलं तुम्ही?
हं.
तिथं लिहिलंय धावण्या स्पर्धा, तरी पण विचारलं. काय विचारलं तुम्ही?
ते पाहिलंच नव्हतं ना मी ते.
त्याही हा बघितला असेल.
हा, वरती मला वाटलं कुस्तीवाला का ते.
हा,
आलो. गाडी काढायला लागेल उद्या. चला मग. हम्म.
चला या, गाडी काढायला लागेल त्यांची.
काय ग, चला आता निघायचं आता घरी. आता चाललो आम्ही घरी आहे का? हां असं आहे काय? चलो मंडळी, चलो मंडळी निघतो आता घरी. झालं आता हळदी वगैरे, इथं हळदी कुंकू झालं आहे. तर आता आम्ही निघालो घरी, कारण की जायचे भावाला आता तिकडे बैठकीला पण जायचे, थोडं काम पण त्याचं, त्यामुळे आता आम्ही घरी निघतो. चलो बायकोस जाऊ का आता? काय खुशी आहे एवढी? मला माहिती आहे खुश काय आहे, माहिती आहे मला, मला माहिती आहे तू काय खुश आहे. पडशील पडशील, कसली चढ आहे ना इकडे. काय ग कसली चढ आहे, थांब ना. मेरे को फुल देती है, फुल दिया फुल.
हा. तोच भेटला, तोच भेटला.
हा हा ना, कसं फटीपटीतून चाललो आपण, फटीपटीतून.
कशाला?
चलो मंडळी, चला निघतो का आम्ही या वहिनीत आपल्या. चला निघू का आम्ही? चला उद्या येतो लग्नाला का? चला चला, ही नवरी आहे का आपली? चला निघतो का मी आता?
चला
चलो बाय बाय, चलो बाय बाय.
तुम्ही रात्री नाही बघा, एवढा पाऊस पडतोय तरी आम्ही लोकांनी कसं कसं अरेंजमेंट केली एवढी एवढीशी.
उद्या रात्री बघू. हा छान अरेंजमेंट छान झाले, मस्त आलंय.
ते काहीतरी काहीतरी करू द्यात. आणि उद्या लग्नाला
पण उद्या लग्नाला येणार नक्की, येणार शंभर टक्के. चला नवरी, चला चला चला.
चला चला भाऊ, चला चल जितेश, तू आहेस ना?
हाय आहे सगळी.
मारेल तुला.
चला
काय?
कॅमेरा लावला ना काही लगेच शांत बसते का रे? हा बाकी बोलते नाही ते मॅडम.
असं काहीही नाही.
मी पण येते.
तिकडे वाकले ते.
नाही तुला
दादा मला कट करा का त्याच्यामधनं.
तुम्हाला कसं?
चलो लाडूबाई माझी काय खाते ते? तिला आवडतं बारीक पोरगा खाऊ. चायनीज पण घेतलं तिला, तिला भेल पण आवडते. आता नाराज झाले, आता मी चाललो ना घरी तिला टाकून, आता मी सोडून तिला घरी चाललोय. हे चायनीज आहे तुम्हाला, चायनीज पार्सल खाओ, मी पार्सल खाऊ. तर आता मी चालू सोडून तर तिला, ती नाराज झाली थोडीशी आता. डमरेश चल येऊ का मी मग?
कभी
आता कधी भेटत आपण आता?
ना कहना.
उद्या. तू कधी येणार तिकडे घरी आपल्या?
शुक्रवारी.
शुक्रवार लगेच कुठे शुक्रवारी येते तू? थोडी थांब अजून, थोडी थांब अजून, पंधरा दिवस थांब अजून. काय ग पंधरा दिवस थांब थोडीशी ना अजून.
हम्म.
हा काय ग थोडी थांब अजून पंधरा दिवस, नंतर ये, अजून टाईम आहे तुला. तुला करमत नाही ना तिकडं?
जा ना
जाऊ काय? कुठं जाऊ?
घरी.
घरी जाऊ? अच्छा घरी जाऊ. मग काय म्हणते बाकी मग? तू हळदीला जाणार आहे ना? खा खा खाऊ का खाऊ का, मस्त आहे खाऊ का.
तुमचं आहे ते, <laughs> माझ्या नावावर ना काय करू.
तुझं नाव कसं आहे?
जाऊ.
हम्म, हम्म. खा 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 गं.
हम्म.
चल तर चल चलो मंडळी, आता सोडतो बायकोला घरी आता. हम्म? चल येऊ का? चल घे जा. चल येऊ का? जा मग. तुला पैसे देऊ का? हा
हे द्या मला चायनीज एवढं काय करायचं आपलं, त्यातले पाचशे काढून मला माहिती होती तुमची आयडिया.
नको का? हं. किती? पाचशे नाही, तुला जास्त दे पैसे.
कुठले
एक दोन
वहिनी.
बर
एवढे का?
ठेवून दे. मी सांगितलं काय तुला खाऊ का आला पैसे? हा चल येऊ का मग?
हम्म.
चल मग चल हो ये.
सावकाश जा, सावकाश जा. यांच्याकडे लक्ष ठेवा हा, का गाडी चालवताना यांचं लक्ष नसतं.
हं, मला लक्ष नसतं वगैरे कशी बोलते तिकडनं.
तुम्हारे भरोसे पे मेरे नवरे को पाठव.
चलो bye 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 bye, take care, sweet dream, good night.
झोपू का आता जाऊन?
हा हो.
झोपू का जाऊन?
या बघ असे आपटे असे आपटे आपट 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 ना.
आ, थांबा ना, बोट म्हटला ना.
मोडू का हात? मोडू का तेरा?
आ, थांबा ना.
हा किती ताकद आहे बघ दे.
आ, लागला.
चल एवढं ताकद लागत आहे लागत आहे आता.
अहो लागला, खरंच लागला.
हा चल अ डमरीस. लागल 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 लागल.
आ.
चल येते कुंडलातलं आपल्या.
येईन शुक्रवारी.
लवकर नको येऊ, अजून दहा दिवस थांब, अजून दहा दिवस तरी थांब.
जा जा, काय पण.
मग किती दिवस थांबशील?
शुक्रवारी येईन.
काय संबंध? कोण शुक्रवारी येणार आहे?
येणार आहे, येणार ताईसा येणार आहे.
कोण येणार आहे? काहीच येणार आहेत का?
हं.
बघू चल कसं काय. म्हणजे तुमच्या इथलं का तिकडचं?
तिकडच.
असं आहे का? ठीक आहे चल जा सावकाश, चायनीज खा आता. हम्म. चलो बाय बाय बाय, चल बाय.
बाय. लक्ष ठेवा, तुम्हारे भरोसे पे मेरे नवरे को पाठव रही हूँ.
<laughs> कुठं काय त्यांच्या भरोश्यावर काय काय करतो मी?
गाडी चालवताना कधी कधी लक्ष नसतं ना तुमचं.
कम कुठं बघतो मी?
स्पीड ब्रेकर उडवता ते.
आईच्या गावात हं, कसं काय
स्पीड ब्रेकर उडवतो, आपल्याला उडवत.
गाडी गाडी सावकाश जा,
तुम्ही ला- चला चल येतो मग. हल्दीला नाचू जास्त नको हा का, नाचले शूटिंग करून पाठव मला. <laughs> अभी नाचना नाचना मत अभी. हा चल चालेल चल मग, चल बाय बाय.
सावकाश.
हां, सांगायला इथं पोचल्यावर तुला मी. चलो बाय. आता वाजलेत तर नऊ वाजायला आलेत. हां, नऊ वाजलेत. तर चला मंडळी, आता जेवायला बसतो. आता जस्ट आलो, थोडासा फ्रेश झालो आणि जोराची भूक लागली. तर आता पहिले जेवण घेतो, तुम्हाला दाखवतो आजचं काय मेनू आपलं. आज काय घरगुती असणार ऑब्व्हियसली, तर तुम्हाला बघू शकता तुम्ही, दाखवतोच तुम्हाला. टनटडन टनटडन, मस्त भात, चिकन, पापड, कांदा आणि अजून एक आयटम येत आहे, वलगणीचे मासे. तर मंडळी, वलगणीचे मासे खायला मजाच वेगळी असते, भारीच. पण एक सांगायला गंमत अशी वाटते का लोक मोठी मोठी शिवडी मारतात, खायला आम्ही काले मासे खातो, म्हणजे मोठे मोठे खातो, थोडे थोडे आहेत आपल्याकडे पण. हे बघा मस्त आहे बघा, आहे ना, मस्त आहेत. करवालीचे कुठले आहेत मस्त एकदम हॅशटॅगमध्ये बनवलं ते पण मस्त. छान अशी प्लेट झाली, छान अशी प्लेट झाली आपल्या इथं. मंडळी या जेवायला. तर ना लोकांच्या घरी मस्त मोठे मोठे शिवडी मारतात, आम्ही बारीकच मासे खातो, चालतात आपल्याला, बारीकच भेटतात आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही विचार करा, लोकांना आपला आपल्या इकडे ना एरियामध्ये मोठी शिवडी भेटतात, कोण म्हणतो एक किलोचा दोन किलोचा, पण तो जो शिवडा गेलेला असतो ना तो भेटत नाही ना, तोच का मोठा असतो अडीच ना तीन किलोचा. आणि हा जो शिवडा भेटत नाही ना तो लोक सांगतात अरे मस्त दोन किलोचा अडीच किलोचा होता, दोन किलोचा होता, असला मोठा होता, असा होता. जो शिवडा जातो ना तोच मोठा असतो, भेटतो तो छोटा भेटतो, पण जो शिवडा जातो ना तोच मोठा असतो. चला गमतीचा भाग आहे. चला मंडळी, पहिले ताव मारू जेवू मस्त आपण. Bye bye.